धुळे येथील नेर परिसरात दोन नंबरचे धंदे जोमात, कारवाई करणारे गेले कोमात. तसेच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दोन नंबरच्या धंद्यावर पोलीस निरीक्षक यांना केलेले आदेश कचऱ्याच्या डब्यात टाकले, कारण तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पाटील यांनी आपल्या संबंधित बीडच्या पोलिसांना हप्ते गोळा करण्यासाठी लावल्याचं दिसत आहे. नेरकुसुंबा, मालेगाव, अरबीपूर या ठिकाणच्या रस्त्यावर पोलिसांच्या रात्री वाहनांकडे हप्ता गोळा करणे, रस्त्यावर केमिकल डांबर मोठ्या प्रमाणात उतरवणे, सराई उतरवणे असे अनेक दोन नंबरचे धंदे जोमात, कारवाई करणारे गेले कोमात. यावर पोलीस अधीक्षक यांनी आता दखल घ्यावी, कारण पोलीस अधीक्षक यांनी धुळे शहर जसं सुधरवलं तसं ग्रामीण भागाच्या चौघे बाजूला कारवाई करावी आणि जे पोलीस आपल्याकरता कसूर ठेवत असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. तसेच ग्रामीणचे आमदार यांनी देखील याकडे लक्ष घालावं, कारण या दोन नंबरच्या धंद्यामुळं अनेक गुन्हेगारीला माज आलाय. तसेच संबंधित व्यक्ती रस्त्यावर खुल्या दोन नंबर धंदा करतो, पोलीस डोळे असून आंधळेपणाचं सोंग घेतात. मग कर्तव्य दक्ष हरवले कुठे? कर्तव्य दक्षकांनी आपलं कर्तव्य घाण ठेवलं असेल तर ते सोडून घ्यावं व गुन्हेगारावर कारवाई करावी. डोळ्यासमोर दिसताना देखील कारवाई करत नसेल तर स्वतःला कर्तव्यदक्ष का म्हणावं, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.